माझे मत विकासाला, माझे मत प्रगतीला, माझे मत कमळाला, माझे मत भाजपाला. जनता जनार्दन के आशीर्वाद से काम बोलता है. आधुनिक जळगाव जामोदसाठी, समृद्ध शहर विकासासाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार दांडगे गणेश रामेश्वर. नगरपंचायत जळगाव जामोद दोन हजार पंचवीस भाजपाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार. प्रभाग क्रमांक एक अ अंबडकर पुष्पा प्रभाकर, ब कोथळकर रमेश हिरामन. माझं मत विकासाला, माझं मत प्रगतीला आणि माझं मत फक्त आणि फक्त कमळाला. प्रभाग क्रमांक दोन अ सोनवणे गजानन कैलास, ब खिरोडकर रत्नप्रभा अरुण. माझं मत कमळाला, माझं मत भाजपाला. प्रभाग क्रमांक तीन अ डोबे रुपाली संतोष, ब पाटील कैलास मोतीराम. जनता जनार्दन के आशीर्वाद से काम बोलता है. माझं मत कमळाला. प्रभाग क्रमांक चार अ वंडाळे अजय प्रल्हाद, ब ताडे प्रिया सखाराम. माझं मत विकासाला, माझं मत प्रगतीला. प्रभाग क्रमांक पाच अ हिस्सल राजू मारुती, ब येऊल प्रियंका उमेश. यांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून आपल्या सेवेची संधी द्या. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.